तुमच्या आयुष्यातल्या या पाच गोष्टी ज्या तुमच्या चेतातंतूला आणि मेंदूला निगेटिव्हली एफेक्ट करतात आणि डॅमेज करतात. टॉप 5 काउंटडाऊन करूया आपण. नंबर 5, सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणजे स्थूलपणा. स्थूलपणामध्ये ब्लड सप्लाय कमी होतो, म्हणजे कमी न्यूट्रिएंट्स आणि ऑक्सिजन सोबत brain चं रिवायरिंग होत नाही. त्यामुळे एक्सरसाइज करा. नंबर 4, क्रोनिक स्ट्रेस. सततच्या हाय स्ट्रेसमुळं nerves इन्फ्लेम होतात आणि मेंदूसुद्धा श्रिंक होतो आणि मेंदूची रिवायरिंगची ॲबिलिटीसुद्धा कमी होते. जर तुमचं वर्कप्लेस टॉक्सिक असेल किंवा आजूबाजूला खूप जास्त क्रिटिकल लोक असतील, अशा एन्व्हायरमेंटमुळे एनर्जी ड्रेन होते आणि न्यूरॉन्स वीक होतात. Try to avoid such places. या उलट योगा, मेडिटेशन आणि प्रॉपर झोपेवरती कॉन्सन्ट्रेट करा. झोप 7 ते 8 तास पाहिजे. त्यामुळं सेल्युलर वेस्ट कमी होतं आणि nerves रिपेअर होतात. Number 3, vitamin deficiency. Vitamin B12, vitamin D आणि ई हे तीनही विटॅमिन्स nervesच्या इन्सुलिनसाठी महत्त्वाचे आहेत. हे कमी झालं की टिंगलिंग, नमनेस चालू होतं, म्हणजे मुंग्या आणि सुन्नपणा. त्यामुळं मॉर्निंग सनलाईट एक्सपोजर पाहिजे व्हिटॅमिन डीसाठी आणि डाएट चांगलं पाहिजे. Processed food, sugar, biscuit type टाळायला पाहिजे. व्हिटॅमिन B12साठी एग्ज, फिश, दूध, दही, पनीर आणि व्हिटॅमिन ईसाठी शेंगदाणे, बदाम, सूर्यफुलाच्या बिया, सनफ्लॉवर ऑइलसुद्धा महत्त्वाचं आहे. पालक, लाल मिरच्या आणि आंब्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन ई असतं. Leafy green vegetables. Number 2, alcohol आणि स्मोकिंग. यामुळे व्हिटॅमिन B1, B12 आणि अँटीऑक्सिडंट्स नष्ट होतात आणि त्यामुळं nervesना ऑक्सिजन कमी मिळतं आणि डॅमेज होतो. त्यामुळे हे अवॉइड करा. आणि नंबर 1, शुगर ओव्हरलोड. डायबिटीसमुळे nerves damage होतात. त्यामुळे डॉक्टरांच्या मदतीने स्ट्रिक्ट कंट्रोल खूप महत्त्वाचं आहे.